Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
भुसावळ नगरपालिकेमध्ये 23 वर्षीय कायमस्वरूपी ड्रायव्हर म्हणून कार्यरत असलेल्या अशोक मोटवानी यांना प्रशासनाच्या चुकीमुळे न्यायालयाच्या आदेशाने कामावरून कमी केले होते. परंतु उच्च न्यायालयाने औरंगाबाद खंडपीठाच्या आदेशाने त्यांना कामावर पुन्हा रुजू करावे असा निकाल असताना देखील नगरपालिका मुख्याधिकारी यांनी सकारात्मक अहवाल देण्यास टाळाटाळ केल्याने ते सेवानिवृत्त दिनांक 31 जानेवारी 2019 रोजी झाले तरी सुद्धा त्यांना न्याय मिळत नसल्यामुळे ते दिनांक 7 मार्च रोजी उपोषणाला बसले होते. यात उपोषणाच्या तिसऱ्याच दिवशी म्हणजे 9 मार्च रोजी त्यांची प्रकृती ही उपोषणा ठिकाणीच खालावली होती. एवढे असताना सुद्धा नगरपालिका प्रशासनाने उपोषणकर्ते अशोक मोटवानी यांच्याकडे फिरून सुद्धा पाहिले नाही. त्यामुळे समाज बांधवांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. त्यामुळे भुसावळ व्यापारी असोसिएशन व सिंधी समाजाच्या वतीने लढाई प्रशासनाच्या विरोधात न्यायालयामार्फत न्याय मिळवून देऊ असे उपोषणकर्ते अशोक मोटवानी यांना सांगितले असता त्यांनी समाजाचं ऐकून भुसावळ व्यापारी संघटनेचे अध्यक्ष अशोक नागराणी यांच्या हस्ते अशोक मोटवानी यांना ज्यूस पाजून उपोषण सोडवण्यात आले. गेल्या 4 दिवसांपासून समाजाचे अशोक मोटवानी हे आपल्या न्याय हक्कासाठी उपोषणाला बसलेले होते. नगरपालिका सीईओ आणि लोकप्रतिनिधी यांनी फिरून सुद्धा पाहिले नसल्यामुळे येत्या निवडणुकीमध्ये समाज बांधव सत्ताधाऱ्यांना आपली जागा नक्की दाखवतील असे सुद्धा यावेळी समाज बांधवांनी IBN news महाराष्ट्राशी बोलताना म्हटले आहे. या उपोषणाच्या प्रसंगी समाज बांधवांची फार मोठ्या प्रमाणावर उपस्थिती दिसून आली.
त्या 4 दिवसापासून आपण उपोषणाला बसलेला आहात.
हो,
कोणत्या विषयाला धरून कोणत्या ठिकाणी पुढे आपण लढा देणार आहेत आणि या ठिकाणी उपोषण आज यांच्याकडे सोडून घेतलं आपण?
मी 4 दिवसापासून उपोषणाला बसलो आहे. मी हायकोर्टाकडून माझ्याकडून केस लागली तरी मला न्याय मिळाला नाही म्हणून मी बसलो होतो. परंतु अशोक भैया नागराणी यांनी माझं उपोषण सोडवलं आणि मला आश्वासन दिलं की आम्ही पुढे लढा तुझा चालू ठेवू.
नगरपालिकेचे या ठिकाणी सीओ वगैरे कोणी अधिकारी येऊन नाही गेले का?
सीओ वगैरे कोणी आले नाही, फक्त नगराध्यक्ष साहेब आले होते, उपनगराध्यक्ष साहेब आले होते, बाकी माननीय नगरसेवक लोक येऊन गेले.
मोटवानी यांचा जो अन्याय नगरपालिका करीत आहे त्या अन्यायाच्या विरोधात आमचा सिंधी समाज पुढे त्यांच्यासोबत आहे. हायकोर्टाचे ऑर्डर घेऊन सुद्धा ते त्यांना व्हेरिफिकेशन देत नाही. आम्ही कंटेम्प्ट दाखल करणार हायकोर्टात, सुप्रीम कोर्टात आणि सरकार दरबारी. आम्ही
नगरपालिकेबद्दल काय सांगू इच्छितात? नगरपालिका काहीच हालचाल करत नाहीये.
नगरपालिका का नाही करत ते तुम्ही सांगतो, म्हणून हायकोर्टाचे अवमान होत आहे तरी ते ऐकत नाही, म्हणून हायकोर्टात आम्ही कंटेम्प्ट दाखल करू नगरपालिका विरोधात आणि यांना न्याय मिळवून देऊ. समाज यांच्या पाठीशी आहे.
अशोक मोटवानी या अन्यायग्रस्त नगरपालिकेच्या ड्रायव्हरच्या उपोषणाचा आज चौथा दिवस आहे. या उपोषणाला मुख्य अधिकारी किंवा प्रशासनाच्या कोणत्याच अधिकाऱ्याने भेट न दिल्याने मी सामाजिक कार्यकर्ता म्हणून सुरुवातीलाच त्या अधिकाऱ्यांचा जाहीर निषेध करतो. एवढंच शासन संवेदनशील असेल असं आम्हाला वाटत नव्हते. अशोक मोटवानी या नगरपालिका ड्रायव्हरमध्ये जवळजवळ 23 वर्ष व्यवस्थित नोकरी करून नपाच्या चुकीमुळे, प्रशासनाच्या चुकीमुळे त्याला न्यायालयामार्फत घरी जावं लागलं आणि त्यांनी औरंगाबाद खंडपीठामध्ये आपली याचिका दाखल करून त्याच्या बाजूने न्याय झाला असताना 2006च्या GR नुसार त्याला घ्यावं असं उच्च न्यायालयाने सांगितलं असूनही गेल्या 8 महिन्यापासून त्याला नपाच्या प्रशासनाने आणि मुख्याधिकाऱ्यांनी सकारात्मक अहवाल न दिल्याने त्याला सेवानिवृत्ती वेतन, ग्रॅज्युएटी आणि मिळणाऱ्या अंशदानापासून मुकावं लागत आहे. याचाही आम्ही निषेध करतो. आज भुसावळच्या व्यापारी असोसिएशन आणि सिंधी समाजाचे अध्यक्ष अशोक नागराणीच्या वतीनं त्यांनी आता आपलं उपोषण सोडलेलं आहे. त्याच्या पाठीशी सर्व सिंधी समाज, व्यापारी वर्ग आणि जे नॉन पॉलिटिकल बेसवर काम करणारे सर्व सामाजिक कार्यकर्ते आहेत. त्याची लढाई ही त्याची एकट्याची लढाई नसून सिंधी समाज आणि सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या सर्व लोकांची लढाई आहे. आम्ही त्याला प्रशासनाविरुद्ध आणि न्यायालयाच्या लढाईविरुद्ध त्याला मदत.